नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी छान छान असे व्हिडिओ घेऊन येत असते आणि रेसिपीही शेअर करत असते. आज तुमच्यासोबत छान अशी दिवाळीची ज्या दिवसापासून सुरुवात होते ती म्हणजे वासुबारस याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वासुबारस म्हणजे काय, पूजा कशी करावी, गायला काय खाऊ घालावे, तसेच वासुबारस विषयीची पौराणिक कथा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरी हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. शुक्रवारी सतरा तारखेला साजरा होणारा वासुबारस सण का साजरा करतात, वासुबारस सणाची पूजा पद्धत आणि कथा जाणून घेऊ. हिंदू धर्मात साजरा होणारा महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी होय. दिवाळी किंवा दीपावली या सणाची प्रत्येकाला उत्सुकता असते. दिवाळी हा सण अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी ओळखला जातो. दिवाळीला संपूर्ण घर दिव्यांनी तसेच फुलांच्या तोरण माळेने सजवले जाते. दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरी हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. दिवाळीतील पहिला दिवस म्हणजे वासुबारस. या सणाला देखील महत्त्व आहे. वासुबारस यांचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गायीची पडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवस्त धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. हिंदू धर्मात गायीला माता म्हणजेच आईला आईचा दर्जा दिला जातो. गाय ही सात्विक आहे, म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणे. तसेच गाय ही आपल्याला दुधाने समाजाला बलिष्ठ करते, शेतीला खत देऊन पौष्टिकत्व देते. त्यामुळे या पूज पूजनाद्वारे गायीच्या सात्विक गुणांचा स्वीकार केला जातो. वासुबारस सणाची पूजाची पद्धत. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुराण पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाशीण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. ह्या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांच्या ह्या दिवशी उपवास असतो. ह्या दिवशी गहू मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. गाय आणि वासराची पूजा केल्यानंतर गोवत्स व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी.
वासुबारस किंवा गोवत्स द्वादशीची कथा. समुद्रमंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटलं गेलं आहे, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या पाच कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजे शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू हे रत्न ही आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येते आणि या तरंगा विष्णुलोकातील कामधेनू अवतरित करते. या कारणामुळे गायीची पूजा केली जाते. वासुबारस याचा धार्मिक दृष्टिकोन काय आहे तर पुराण कथेनुसार कामधेनू नावाची देवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवता वास करता म्हणून गायीचे पूजन केले जाते. वासुबारसच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धीवर आयुष्यभराचे कल्याण साध्य होते. काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गायी वासरांची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले. त्यामुळे गायीचे पूजन करणे हे मानले मानवाचे पहिले कर्तव्य आहे. वासुबारस पूजेचे सांस्कृतिक प्रभाव काय आहे तर वासुबारस हा फक्त धार्मिक नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. गावोगावी गाई वासरांची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोठ्यांची सजावट करतात. शहरातही लोक गायीचे पूजन करून हा सण साजरा करतात. विवि विविध भागांमध्ये पूजा पद्धतीचे थोडेफार बदल असते, तरीही उद्देश एकच, गायीचे महत्त्व मान्य मान्य करणे आणि तिच्या पूजनातून कृतज्ञता व्यक्त करणे. वासुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी, मानव यांचा परस्पर संबंध जपायला शिकवतो. हा सण आपल्याला समृद्धीच्या, शुद्धतेच्या आणि भक्तिभावाचा संदेश देतो. यातून निष्कर्ष काय आहे तर वासुबारस पूजा हा दिवाळी प्रारंभ मानला जातो. या दिवशी गायी आणि वासराची पूजा करून आपला गोमातेला नमस्कार करतो. तिच्या पूज पूजनेतून कुटुंबाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो. भक्तिभावाने केलेली वासुबारस पूजा ही आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी आणते. या सुंदर रासेच्या कामधेनूची मूर्ती खरेदी करता, ज्यावर उच्च प्रतीच्या दगडी कामाची सजावट केलेली आहे. हिंदू पुराणानुसार कामधेनू देवी संपत्ती, समृद्धी आणि भरभट भरभराटीचे प्रतीक आहे. या वासुबारस दिवशी गायीची पूजा करून लक्ष्मी मातेचा आशीर्वादाचा अनुभव घ्या. वासुबारसच्या दिवशी तेलकट व तळलेले पदार्थ, गाईचे दूध व तूप टाळावे. गाईला उडदाचे वडे, भात व गोडधोडाचे पदार्थ अर्पण करावे. विशेष म्हणजे पुरणपोळी खाऊ घालावी किंवा चणाडाळ, चपाती, गूळ हे खाऊ घालावे.
तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला वासुबारसविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कधी वासुबारस सण हा करत नसाल तर यंदाच्या सतरा ऑक्टोबरला वासुबारस हा आलेला आहे. तर तुम्ही गाईला नक्कीच पुरणपोळी किंवा चणा डाळ गूळ चपाती खाऊ घाला किंवा उडदाची वडे खाऊ घाला. नक्कीच तुम्हालाही या पूजेचे फळ नक्की मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुमच्यासोबत असेच दिवाळीचे सर्व व्हिडिओ शेअर करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व सणांविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तसे शुभ मुहूर्त काय आहे याची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.